नमस्कार मंडळी, आपण आलेलो नदी किनारी पार्टी करायला. चिकन वगैरे साफ करून घेतलेलं आहे. इकडे पंकजने काकडी वगैरे सोलून घेतलेली आहे. सर्वच कामे करत आहेत. काकी वगैरे सर्वच बघितलं जेवण बनवत आहेत. काकांनी लवकर येऊन सकाळी कांडल लावलेले आहेत, त्यामुळे पहिलेच मासे पकडून ठेवलेले आहेत. ते आता मासेही साफ करत आहे बालू तिकडे. हे बघा, मळ्याचे मासे भेटलेले आहेत कांडलमध्ये, ते साफ करून ठेवलेले आहेत. आणि आज होता काकींचा लग्नाचा वाढदिवस, तर केक आणलेला होता, तोही कापून घेतलेला आहे.
Happy birthday to happy birthday.
आणि आता आम्ही निघालो आहोत, कांडल टाकलेलीच होती ती बघायला. आपण पोचलो आहोत जिथे कांडल टाकली होती तिथे. तर बघूया किती मासे भेटलेत ते. आता गाण्यात उतरला होता कांडलमध्ये मासे काढायला. बघूयात आपण किती मासे भेटलेत ते.
झवला दाखवतो तिकडं आणि त्यांच्या
कांडल काढायला.
काढायला.
इथे सुत्री लागते रे. कांडलीतून मासा काढताना
निलू आणि गाण्याचा दोघे जण उतरलेत, मासे काढतायत.
तू दाखव तिकडनं.
जास्त काय भेटलेत नाहीत.
हा बा, कांडलीतून मासा काढलेला आहे, माल्याचा मासा.
हे बघा मळ्याचे मासे.
माल्याचा मासा, माल्याचा.
पूर्ण इकडून कांडल टाकलेली आहे. आला आला.
काय समजत नसेल ना?
हम्म.
तसंच येशील खाली.
नाही, हा दिसला दिसला.
हा वरनं उड्या मारून जात होता. दिसला?
हो,
तो शेवटची काही कुठे आहे? तो कुठे शेवटचा?
तो तिकडे एक आहे.
हा तिकडे आहे तो चप्पल खाली
हा नवीन मेंबर.
इथे बालू येऊन थोडीशी होलाहोल करून गेलेला आहे. 2-3 मासे काढून गेलेला आहे.
घेऊन यायला लागला इथं. जरा आम्ही वलगडला गेलो होतो ना इथं खेडात. अरे पिशवी धरायला कोण नाही, मग खिशात मग असं टाकून आणलेलं आम्ही.
हो, तो भेटतोय तिकडं.
हो, पिशवी धरायला कोण नाही.
त्या बाई एवढा पाणी आहे.
खिशात टाकल्या मी.
कुठल्या खिशात टाकतोयस? दिसला दिसला.
खवल खवाल खवाल काय पालू म्हणतात तुमच्याकडे?
म्हणतात तुमच्याकडे काय म्हणतात?
खवल.
एकच भेटला इथं चार बघून गेलेले हो. दोन आहे का? हे बघ इथंच आहे.
दोन नाही,
आणि दोन मध्ये दुसरी लाईन आहे बघ.
ती माहिती आहे मला. मी पुढं पुढं
वा, मस्त भेटलेत.
जोडपाय होय, एखाद्या एक मागणं अडकलाय.
तीन आहेत
भोगदे साईडला नाही तर भोगद्यात नाही गेला असता.
दिसतात का रे?
दिसतात.
आवाज बघ एवढा आहे.
चले खजिनदार
इकडं.
इथं लाकडं, इथं या दगडावर जा आणि चप्पल घालून चप्पल, अरे मला पडशील.
पडशील.
ये लवकर.
चप्पल घालून परत फिरू काय मागणं मी परत?
नाही भेटायचं.
एवढंच
हे बघा, हे भेटलेले आहेत मासे.
एवढंच निघालं.
पहिल्या डावात
मासे काढून झाल्यानंतर आपण निघालो सर्वजण मस्त आंघोळ करायला.
दिसतोयस.
पुढं पुढं या, पाय नाही टेकणार. मी ढेंगावर का ना
सर्वजण मस्त गरमी झालेली होती, त्यामुळे चांगलाच पाण्याचा आनंद घेताना
त्या घोरप्याला घे, त्या घोरप्याला
काका वगैरे तिकडे कोपऱ्याला कांडल परत लावायचं होते साईडला.
ते घोरपे तिकडे लांब मारतायत, तर तिकडे कडेला आहेत.
ए ऋषी, पाणी बघ.
मला काढले
अरे आमच्याकडे पण कॅमेरा फिरव ना.
काढले काढले.
हे फुल बँक कशी पोहतात एकदम.
मस्तपैकी पाण्याचा मनसोक्त आनंद घेऊन नंतर सर्वजण बसले आहेत जेवायला. इकडे जेवणाची तयारी.
हे आहे वजन खाली.
इकडे बस लाईन याच्यात लाईनीत.
मित्रांनो, खरंच सांगायचं तर गावचं वातावरण खूप भारी असतं. जो दिवसभराचा थकवा असतो तो निघून जातो आणि अशी नदीकिनारी पार्टी असेल तर सुखच म्हणावं लागेल.
रिसॉर्ट बंद 4 वाजता.
तर मित्रांनो, तुम्ही दापोलीत असाल तर बांधतिवरे नदीवर नक्की येऊन पार्टी करा आणि तुम्हालाही आमची पार्टी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.